बेचाळीस सुटला. पाचच गाड्या पळतात आणि पाच जणांच्यातच लढत चालू झाली. इकडं आड्याला दोन नंबरवरती आहेत ललगुणकर, तीन नंबरवरती आहेत कुमठेकर, चार नंबरवरती आहेत शिंदेवाडीकर, पड्याला पाच नंबरवरती आहेत चाकुरेकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी चक्रेश्वर प्रसन्न किंग मेकर पैलवान अमोल भाऊ कोळेकर चाकोरे यांचा पब्लिक किंग भारत या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळवा त्रेचाळीस वळवा. त्रेचाळीस मध्ये एकला बळीरामाप्पा शेळके वडगाव बुद्रुक राजवीर अमोल शिंदे कोरेगाव. दोन ला हल सिद्धनाथ प्रसन्न बाळूमामा प्रसन्न बाळू बरखडे अंबवडे. तीन ला सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन डावर निनाम. चार ला ज्योतिबा प्रसन्न भरत भैया मगर पाटील दुधोंडी. पाच वरती कैलास.